वार्ड क्रमांक 9 मध्ये महावीर ढक्का यांचे नामांकन अर्ज दाखल. जालना शहर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 9 मधील महावीर भैय्या ढक्का यांनी भारतीय जनता पार्टीचा नामांकन अर्ज आज तहसील कार्यालयात दाखल केला. वार्ड क्रमांक 9 मधून नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महापौरचे अनुसूचित जाती जमाती आरक्षण जाहीर झाले तर पहिले महापौर मी होणार अशी प्रतिक्रिया महावीर ढक्का यांनी दिली आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
मतदान होणार आहे, त्यामध्ये दिग्गज नगरसेवक महावीर भैया ढाका हे आपल्याशी बोलत आहे. भैया, क्या तयारी आहे?
बघा, मी प्रभाग क्रमांक 9 ड मधून फॉर्म भरलेला आहे, क मधून माझा मुलगा विक्रांत ढाक्का यांनी भरलेला आहे. मी भारतीय जनता पक्षाकडून फॉर्म भरलेला आहे आणि माझे दोन्ही फॉर्म एबी फॉर्म लागणार आहे माझ्या फॉर्मला. मी एवढं सांगेन जनतेला माझ्या प्रभाग क्रमांक 9च्या की मला एकदा पुन्हा संधी द्या विकास काम करायला.
आपण महापौरचे दावेदार आहे अशी तरी सध्या जालन्यामध्ये चर्चा सुरू आहे, त्याबद्दल आपण
बघा, SC महापौर सुटलं तर मला पक्षातून न्याय भेटणार आहे. मी कैलास सेठ संघ सगळ्यात जुना नगरसेवक आहे असल्यामुळे त्याचा दावेदार मीच आहे.